साठी दादानो अनंत जन्माचं पुण्य पदरात लागतं, तवा शिव महाकथा श्रवणाचा अधिकार होतोय. आणि वक्ता आणि श्रोत्याचं मिलन कसं असावा? वक्ता सुद्धा दादानो काम, क्रोध आणि लोभ हे तीन शत्रू त्याच्या अंतकरणात नसावात. जर तुमच्या अंतकरणामध्ये काम असेल तर तुम्ही शिवकथा सांगू शकत नाहीत. तुमच्या अंतकरणामध्ये जर क्रोध असेल तर तुम्ही शिवकथा सांगू शकत नाहीत. आणि तुमच्या अंतकरणामध्ये जर लोभ असेल तर तुम्ही शिवकथा सांगू शकत नाहीत. काम, क्रोध आणि लोभ हे तिन्ही विकार ज्यानं कायमचे जाळून टाकले, बास तिथं भगवान शंकर प्रगट झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. हे कामासारखे क्रोधासारखे विकार सुद्धा भगवान शंकराच्या नामचिंतनामुळं जळून भस्म होतात. ही ताकद भोलेनाथाच्या पवित्र चिंतनात आहे. आणि चार मोक्षपद सांगितलेले, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. भोलेनाथाचं साधं दर्शन झालं तरी चार गोष्टीची प्राप्ती होती. माणसं श्रावण महिना आला की फक्त भगवान शंकर आठवितात आणि बायकोला म्हणणार मी आता श्रावणी सोमवार सुरू करणार. बाकीचे काय होते मग? होय दादा, दिवसभर नाही, सकाळी 1 किलोभर शाबू हाणायचा, दुपारा 1 किलोभर, आणि संध्याकाळी सोमवार सोडायचा का पाण्यात काय? कोण काय करीन काही सांगता येत? पण याच्यातलं एक सार सांगतो तुम्हाला. सोमवार धरा पण निष्ठे कशी ठेवा माहिती का? मी आता सांगितलं ना, 3 टाइम खाल्ल्यावर सोमवार पावन का हो? थोडी तपश्चर्या झाली पाहिजे. आणि बुद्धीची देवता कोण आहे माहिती तुम्हाला? माझ्या ताईनं कोण आहे देवता? भोलेनाथ आहे. ज्या भोलेनाथाच्या दादानो घरी साक्षात गणपती बाप्पा प्रगट्य होतं. आणि गणेश हा विवेकाचा देव आहे. विवेक या शब्दाचा अर्थ होतो ज्ञान. ज्याला ज्ञान प्राप्त करायचे त्यानं भोलेनाथाची निष्ठेनं सेवा करायची. ज्यानं भगवान शंकराची दादानो सेवा केली बसा, तोच मनुष्य सज्जनानो पवित्र ज्ञानापर्यंत पोहोचू शकतो. जो आयुष्यात भोलेनाथाची पूजा करीत नाही, कितीही पुराण धुंडले तरी देव सापडत नाही.
म्हणून पुराणामध्ये दादानो हजारो पुराण आहेत, पण ज्ञान पुराण प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला शिव महापुराणाला शरण जावं लागेल आणि तोच तुम्हाला याच्यातून सुधरू शकतो. म्हणून काल विश्वेश्वर नावाची संहिता आपण ग्रंथ महात्म्यात पाहिली. आता रुद्र संहिता आहे आणि रुद्र संहिताला सुरुवात करीत असताना श्री सूतजींच्या चरणी नतमस्तक होता सोनकजी ऋषी. आणि ते ऋषी म्हणतात की महाराज, दोन तुम्ही चरित्र इतके सुंदर सांगितले की ते चरित्र ऐकून आमचं मन समाधानी झालं. आता मला कळालं की शिव महापुराण श्रवण केल्यानं कोणचा लाभ होतो. तर एकच लाभ होत आहे, ये मानवा पाप कृतस्तु सदा सदा दुराचार निर्मर्गदा क्रोधाग्नी कुटलच्च कामिनी सप्त यज्ञेन पुनंती ते. कितीही पापी माणूस असला, दुराचारी असला, याभिचारी असला, चोर असेल, डाकू असेल, खून खराबा केलेला माणूस असेल, आयुष्यात कधी त्यानं पुण्य केलेलं नाही, कधी पंढरीची वारी केली नाही, कधी कुणाला चांगला म्हणला नाही, कधी जाऊन रावळात दर्शन केलं नाही, कधीच कुणाजवळ जाऊन चांगलं काम केलं नाही, कधी या वाणीनं गोड बोलला नाही, कधी या हातानं परोपकार केलं नाही, कधी या चरण पादुकानं दादानं मंदिर गाठलं नाही, आयुष्यभर फक्त पाप केलं. पण हा जरी माणूस अखिल होऊन जर भूत पिशाच झाला आणि त्या भूत पिशाचवाल्याला जर त्याच्या नावावर नुसती शिव महापुराण कथा लावली तरी त्याला सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. ही ताकद फक्त शिव महापुराणात आहे. हर हर महादेव. इतकी पवित्रता आहे. आणि ही काल आपण कथा पाहिली. पण सोनकजी ऋषीनं प्रश्न केला, महाराज आम्हाला तर असं वाटत आहे की आम्ही पापी माणसं आहोत, आतापर्यंत आम्हाला इतकं ज्ञान तर हजारो ग्रंथ आहे, कारण कथा मात्रेन जीवनम, एक ग्रंथ संपला की आम्ही दुसरा ग्रंथ श्रवण करीत होतो, पण आज शिव महापुराण श्रवण करण्याचा योग आला. आज आम्हाला वाटतं की आमचे कान सुद्धा पवित्र आहेत, कारण कथा ही कानानं श्रवण केली जाते. अशी आम्हाला कथा सांगा की ज्या कथेमुळे आमचा आनंदहीमय जीवन व्हावा. की वंदे शिवहं तम प्रकृते यदाहिम की प्रशांतात्मा पुरुषमही सोमाय सुरहिमिदं सृष्ट्वं भावनाही दुःखमय. माणसाचं मन दुःखी न व्हावा, तन दुःखी न व्हावा आणि त्याच्याकडून पवित्रतेचं काम करून घ्यावा, असं काही आम्हाला विशेष करून सांगा. तर सज्जनांनो ऐका बरं का, आता इथं सुतजी आणि सोनकजींचा संवाद सुरू झाला. ही कथा सनत कुमाराने व्यासमुनींना सांगितली होती. व्यासमुनी म्हणजे सर्व ग्रंथ निर्माण केले ज्या व्यासानी. व्यास म्हणजे काही साधारण पुरुष नव्हते. भागवतामध्ये कथा येते मुंडे दादा, एका अप्सऱ्यापासून या साधूचा जन्म झालेला आहे. स्वर्गातली अप्सरा होती, स्वर्गातली अप्सरा आद्रिका नावाची होती आणि खाली जन्म घेती. पण तिच्याकडून एका साधूचा अपमान होतो, म्हणून साधून शाप दिला की तू माशी होऊन पाण्यात राहशील. म्हणून जीवनामध्ये मावल्यांनो कधी कुठल्या साधूची निंदा होता कामा नाही, कधी कुठल्या साधूची हेळणा होता कामा नाही. चुकून जर आपण एखाद्याची हेळणा केली त्याचा परिणाम माणसाला भोगल्याशिवाय सुट्टी नाही, हे डोक्यात ठेवा. म्हणून अतिथी देव भव, येणाऱ्या माणसाचा आदर करायचं शिका. आपल्या दारात आलेला जो बी माणूस असेल, शत्रू जरी असेल तरी तो तुमचा अतिथी हे डोक्यात ठेवा आणि त्या शत्रूचा शत्रूपणा बाजूला काढा आणि त्याला तुम्ही अतिथी म्हणून त्याची पूजा करा. त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. बोलो जय हर हर महादेव. इतकी पवित्रतेचं दादानं अंतकरण ठेवा. म्हणून सूतजी म्हणतात की हे ऋषियो, भोलेनाथाच्या चरणी आणि भगवान शंकराच्या विषयी तुमच्या अंतकरणात आत्मीयता आकर्षित आहे, हे पाहून मला खूप आनंद वाटत आहे. ऐका म्हणले, मी आज तुम्हाला अशी कथा सांगत आहे की महर्षी व्यासाच्या कृपा प्रसादाने माझ्या बुद्धीला ज्ञानाची चालना भेटली आणि मी व्यास मुनींचा परम शिष्य असणारा सूतजी ती कथा तुम्हाला सांगू इच्छितो की जी कथा हिमालयाच्या दिशेला, हिमालयामध्ये भगवान शंकरांनी माता पार्वतीला कथा सांगितली, तीच कथा आज तुम्हाला मी सांगणार आहे. या जगामध्ये काही नव्हतं बरं का, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र नाही, सूर्य नाही, तारा नाही, अवघे शून्यच होते पाही. फक्त या जगामध्ये दादांनो शून्य नावाची वस्तू होती. तुमचा आमचा जन्म व्हायच्या आधीची गोष्ट सांगतोय, फक्त शून्य होतं, पण त्याच्यामध्ये एक आत्मज्योत नावाची होती. आत्मज्योत.
आणि त्या आत्मज्योतीमधून दादानो साक्षात एक दिव्य पुरुष प्रगट झाला. आणि त्या दिव्य पुरुष प्रगटाचा जो पुरुष आहे त्याचं नाव आहे भगवान शंकर. आणि भगवान शंकराच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी एक दादानो विश्व निर्मित असणारा, पालनदार असणारा एक देव प्रगट केला, त्याचं नाव आहे विष्णू. विष्णूचं प्रागट्य झालं, अग्निस्तंभामधून प्रागट्य झालं, एक आत्मज्योतीतून प्रागट्य झालं. आणि मग भगवान शंकराने आकाशवाणीच्या द्वारे सांगितलं, हे विष्णू तप कर तप. मग भगवान विष्णून तपश्चर्या केली ना मावल्यो. तपाला विष्णू परमात्मा बसल्यावर तपश्चर्याचं तेज इतकं वाढलं की अंगाचा घाम इतका प्रगट झाला, इतका प्रगट झाला की समुद्र तयार झाला. म्हणून 70% पाणी ह्या पृथ्वी तलावर, किती? आणि 30% फक्त भूमी आहे. 70% पाणी हे विष्णू परमात्म्याच्या तपाचा प्रभाव आहे. म्हणून स्वतः तपश्चर्या पूर्ण झाली. आणि मग म्हणले, हे विष्णू, आता तुम्ही तपश्चर्याच्या जोरावर तुम्ही हे समुद्र प्रगट केलाय, पण म्हणले तुम्ही हे समुद्रामध्ये आडवं झोपा. समुद्रात आडवं झोपल्याबरोबर खालून आसन काहीतरी देवा म्हणून माझा आराध्य दैवत आहे विष्णू परमात्मा. म्हणून भगवान शंकराने दादानो सर्पराज विनंती केली की तुम्ही आसन व्हा. म्हणून महाराज शेष प्रती भगवान शेष नारायण साक्षात विष्णू परमात्म्याचं आसन झाले. आणि स्वतः विष्णू परमात्म्यावर दादानो सप्त मुखरूपी ध्वज तयार केला आणि त्याच्यावर माझा विश्वम पालनदार असणारा विष्णू परमात्मा चतुर्भुज रूपामध्ये प्रगट झाला. ही ताकद दादानो एक विराट पुरुष म्हणजे शिव महात्म्याची. आणि सांगितलं, हे विश्वंभर, एक अशी उत्पत्ती तयार करा की हे ह्या समाजाची सृजन कार्य करणारे एक दिव्य पुरुष प्रगट करा. विष्णू परमात्म्याच्या मनातली कल्पना नाभीतून प्रगट झाली आणि त्या नाभीतून दादानो साक्षात पंचमुखी असणारा एक विधाता प्रगट झाला, त्याचं नाव आहे ब्रह्मदेव. लक्षपूर्वक ऐका, ब्रह्मदेव प्रगट झाले आणि ब्रह्मदेवानं बुडापासून शेंडापर्यंत पाहिलं की मी कुठून प्रगट झालोय. मेळ लागला नाही. फुलापाशी जातोय, फुलातून पुन्हा देठात प्रवेश करतय, पण माझी उत्पत्ती झाली कुठून?
आकाशवाणीने सांगितलं, ए विधाता, विष्णू परमात्म्याचा सहारा घ्या घ्या आणि या समाजाची तुम्ही सृष्टी उत्पत्ती करा. माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, पण तपश्चर्या करावं लागेल. तपाला ब्रह्मदेव बसला दादानो, आणि तपश्चर्याच्या हेतूने दादानो उठून पाहिलं तर झोपलेले विष्णू परमात्म्या पाहिल्याबरोबर ब्रह्मदेव म्हणतात, कोण आहेत तुम्ही? विष्णू परमात्म्यानं सांगितलं, तुमचा बाप आहे मी. आता इतकं बोललो बरं वाटेल का हो? होय, एखाद्यानं आपल्याला परिचय विचारल्यावर आपल्याला जर आपण डायरेक्ट म्हणलो तुमचा बाप आहे तर जमन का? पण विष्णू परमात्मा बाप म्हणल्यावर हे पाच मुखावर बिघडलं ना. काय म्हणता? हो हो, तुमचा बाप आहे, कारण हे ब्रह्मदेवा माझ्यापासून तुमची उत्पत्ती झाली. कुणापासून? माझ्यापासून तुमची उत्पत्ती झाली, म्हणून मी असं म्हणतो की तुमचा बाप मी आहे. त्यो म्हणला, तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दाढी नाही, मिशी नाही, मी पाहिलं तर माझी पांढरी दाढी झालेली, तुमच्यापेक्षा मी वयस्कर आहे, शेवटी मला वाटतं मीच तुमचा बाप आहे. ह्यांचं भांडण झालं सुरू. ते मला मी तुमचा बाप आहे, हे म्हणतो मी तुमचा बाप आहे. यांचे इतके भांडणं सुरू झाले, इतके भांडणं सुरू झाले की महाराज त्या भांडणाला मापच राहिलं नाही. महाराज त्या भांडणामध्ये येऊन भगवान शंकराने दोघाचे भांडणं मिटविले. त्या दोघाला म्हणले, तुम्ही एकामेकाचे बाप आहेत का नाही ते मी पुरावा देतो. म्हणले, मी तुम्हा दोघाचा बाप आहे. दोघं शांत केले महाराज, आणि दोघाला दोन काम लावले. हे विष्णू, या समाजाचं लालन पालन तुम्ही करायचं. हे विधाता, समाजाची उत्पत्ती तुम्ही करायची, आणि ह्या सगळ्याचा शेवट मात्र मी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवान शंकर संहारी आहेत, परमात्मा विष्णू पालनधार आहेत, आणि विधाता हा उत्पत्तीचा देवता आहे. म्हणून दादानो तापत्रय विनाश आहे. या तिन्ही तापांना नष्ट करण्याची ताकद भगवान विष्णू शिव महापुराणात असल्यामुळं भगवान शंकरांनी एकेकाला कामं लावले. हर हर महादेव. पण एक अग्निस्तंभ उभा केला आणि त्या अग्निस्तंभामध्ये काय झालं, ह्यो अग्निस्तंभ किती खोल आहे म्हणून दोघाची परीक्षा भगवान शंकराने घ्यायला सुरुवात केली. एक म्हणला मी खाली जातो आणि एक जण म्हणला मी वरी जातो. जाताना कशी प्रतिज्ञा केली दोघांना माहिती का? कारण एकानं हंसाचं रूप घेतलं आणि एकानं सुकर. दोघ जण दोन दिशेला गेले. सखोल खूप ब्रह्मदेव पाताळात गेले, पण काही मेळ लागला नाही. ह्याचा शेवट कुठे ती.